आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. माननीय माजी आमदार ॲडव्होकेट आदर्श एज्युकेशनचे संस्थापक श्री सदाशिव भाऊ पाटील यांना भारतीय जनता पार्टी विटा शहर व आदर्श एज्युकेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आदर्श पब्लिक स्कूल विटा येथे भव्य चित्रकला स्पर्धा उत्साहात संपन्न. विटा येथील लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट विटाच्या आदर्श पब्लिक स्कूल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट माननीय सदाशिव भाऊ पाटील यांच्या पंधरा जुलै रोजी होणाऱ्या वाढदिवसानिमित्त आणि लोकनेते हनुमंतराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त भव्य चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचे उद्दिष्ट विद्यार्थ्यांमधील सृजनशीलता, रंगसंगती आणि कलात्मक अभिव्यक्तीला प्रोत्साहन देणे असे होते. यामध्ये इयत्ता पहिली ते नववी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. विविध विषयांवर विद्यार्थ्यांनी अत्यंत रंगीबेरंगी आणि आशयपूर्ण चित्रे रेखाटली. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पनाशक्तीचा उत्कृष्ट वापर करत मनाला भुरळ पाडणारी चित्रे रेखाटली. काही चित्रांमधून सामाजिक संदेश दिला गेला, तर काहींनी निसर्गाच्या सौंदर्याचे सुरेख चित्रण केले. विद्यार्थ्यांचे कलेप्रती असलेले प्रेम आणि मेहनत त्यांच्या चित्रांमधून स्पष्ट दिसून येत होती. यामध्ये संस्थापक अध्यक्ष सदाशिवभाऊ पाटील यांच्याही चित्रांचा समावेश होता. स्पर्धेचे परीक्षण कला शिक्षिका सौ सुप्रिया मॅडम यांनी विद्यार्थ्यांच्या कलात्मकतेच्या विविध पैलूंच्या आधारे केले. सर्व सहभागी विद्यार्थ्यांना प्रशस्ती पत्रक देऊन गौरवण्यात आले. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.